इकडून आणलंय आता आपलं भिरक. राहायला याला म्हणता नाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक कोऱ्या करकरीत ब्लॉग मध्ये. आणि आजचा ब्लॉग असा आहे का आपल्या मागं उभा आहे बघा बकासूर. आता यांनी रोटर केलंय वावराला, रोटरचं काम आवरलं तेव्हा काही ब्लॉग सुरू नव्हता. आणि आता मी चाललोय आपल्या श्रीला वरती आणायला, म्हणजे तो खाली बांधलेला आहे वावरात तिकडे, तर त्याला घरी आणायचंय. आणि घरी आणून पहिले त्याला आंघोळ घालतो आणि मग तुम्हाला सांगतो का नेमकं करायचंय काय. तर ना आपल्या शेजारच्या गावात आज टांगे आणि प्रथमतःच आपल्या श्रीला आपण घाट दाखवायला नेणार आहे. आपल्याकडं म्हणजे आमच्याकडं घाट नसतो, आमच्याकडं घोडाबैलाचं टांगं राहतं. नाशिक जिल्ह्यामध्ये घोड्याबैलाचं टांगं असतं आणि घोड्याबैलाची शर्यत राहते. तर ती शर्यत बघायसाठी चाललोय आणि आपल्या श्रीला दाखवायसाठी सुद्धा घेऊन चाललोय. तर आता घेऊन जातो त्याला पहिले तिकडं आणि मग दाखवतो तिकडचा सीन. आणि समजा आपल्याला धरता आलंच रिंगीला किंवा टांग्याला तर आपण धरूनही बघणार आहे, चालतोय की नाही चालतोय ते पाहूया. इकडे चल, नो नाटक वा येत नाही हो जवळ. ये पा किती उन्हाचं आहे. चल ग बाई, चल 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 चल. पाय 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 पाय. मित्रांनो म्हशीची ही कोड कधी जाईल तेवढं सांगा. पाय ओ पाय देत आहे नुसते काय गे ढेमशी. तर आता ही एक गाय आहे आणि ही एक गाय आहे आपल्या हिरोने आहे. आणि हा एक आपल्याकडं गिरगोरा आहे आणि हा आपला श्री. याला पळून पाहायचं आहे टांग्याला पळतो का नाही. पळला तर लय भारी काम होईल, पण एकदा ट्रायल घेऊन बघू. तर प्रथमतः इकडे या घरांजवळ आहे ना आपलं राहुल भाऊचं टांग आहे. पहिले राहुल भाऊकडे जातो, त्याच्याकडून आपल्याला ते टांग घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही गोरी त्या टांग्याला झुकता येतील. तर प्रथमतः तिथं जाऊन ते टांग पाहतो, काहीतरी थोडासा छोटा मोठासा प्रॉब्लेम आहे त्याचा, तेवढा क्लिअर करायचा आपल्याला गावात नेऊन. पण प्रथमतः पहिले टांग पाहून येतो मी जाऊन, तुम्हाला दाखवतो बघा. ते डॉगेश भाऊ झोपले, त्यांनी अटॅक नको करायला म्हणून लांबचा प्रवास घेऊन आपण निघूया आता. प्रथमतः आपल्या गणपती बाप्पांना वंदन आणि मग जाऊ आपण तिकडं बघायला. हे इकडे बघू शकता कोणीतरी बोलतंय. आणि हे इकडे आपले राहुल भाऊ तयारीतच उभे गडी. हे आमच्या नायगावचे सुप्रसिद्ध गाडा मालक, बैलगाडा प्रेमी.
दादा काय म्हणता?
काही नाही, तुम्हाला जे सांगितलं होतं आम्ही, काय फॉल्ट आहे त्याचा.
हो, तुम्हाला छकड्याची गरज होती आज, पण मग
हां, आम्हाला छकडं जरा
काही कारणास्तव आमचा छकडा इथं मोडलेला आहे, त्यामुळे तुम्हाला मी नाही बोललो, नाही तर तुमच्यासाठी आमचं तत्पर आम्ही कधी पण तयार आहे तुमच्यासाठी.
नाही, काय प्रॉब्लेम येतो, प्रॉब्लेम सॉल्व करून घेऊ ना आपण त्याचा.
हा ठीक आहे ना, तुम्ही घेऊन जाऊ शकता, हा प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम सॉल्व करून घेऊ.
आमची तयारी आहे, मग आम्ही शर्यतीसाठी बैल
आणि हा तुमचा तुमचा बैल पाहू द्या आम्हाला पहिले, म्हणजे कसं चालू आहे आता मोठा ब्लॉग त्या हिशोबाने. काय नाव याचं?
आमच्या घरात शिवा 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 नाराज वगैरे काही नाही,
रटा टाकीन बरं का तो शिवा.
तर मित्रांनो हा आहे शिवा. घाटात किती सेकंदात आहे हा?
मुंबईमध्ये बिनजोडच्या शर्यती केल्या.
बिनजोडचे शर्यत किती सेकंदाची बारी लावली?
सेकंदाच्या नसते तिथे, बिनजोडच्या दोन शर्यती असतात, समोर दोन बैल, आपले दोन बैल, त्यामध्ये भरपूर शर्यत.
अच्छा, म्हणजे आपलं टांगा टांगा पॅटर्न कोण पुढं येतं.
हो टांगा बैल. हो.
आणि घाटात हाकलाय गेला?
नाही, पुण्यामध्ये नाही आपल्याला घाटाला नाही.
घाटाला नाही हाकला का अजून? आपल्या घाटात पळणारा कोणता आहे?
घाटाला पळणारा बैल होता आपला झेप नावाचा, तो दिला आपण, तो पळाला.
हा हा, अच्छा. तर मित्रांनो आमच्याकडं घाटाचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे आणि मुंबई पार्टीचा सुद्धा एक्सपिरियन्स आहे. नाशिक पार्टी तर विचारूच नका. तर हे आमचे सहकारी मित्र बंडू शेठ, बंडू शेठ कायम ठॉय.
काय
<laughs> बरं आहे, चला.
बंद केला.
तर मित्रांनो आपलं रिंगीचं जे काम आहे ते आता जवळजवळ कम्प्लीटच झालं. याच्याकडे आपण नेणार म्हणजे नेणार आणि राहुल भाऊल्या सोबत घेऊन जाऊ, कारण कसं एक्सपिरियन्स वाला माणूस संघ असल्यावर थोडं बरं राहतंय.
ओके, नो प्रॉब्लेम.
लोक चार लोक पाहतील आमच्याकडे का नाही बुवा प्रॉपर माणूस आहे यांच्या संघ. तर मंडळी आता गोऱ्याला आंघोळ तर घालून झाली आणि इकडे आपले बाचेराव आले वडू लागायला. तर श्री आता नाटकं करतोय जरा, पण ठीक आहे चला जाऊ आता. राहुल भाऊचा एक गोरा टाकून घ्यायचा आहे तिकून, तर जाऊ बिरकं बिरकं टाकून घेऊ सगळ्या गोष्टी. तर पहिले याला गाडीत चढवतो मी. तर मंडळी इतक्यात ड्रेस चेंज केला, तोंड धुतलं मस्त की फ्रेश झालोय आणि आता मी चाललोय पुढं. तर गाडी गेली पुढचा बैल भरायला, राहुल भाऊचा मोठा बैल शिवा. आणि त्याच्यानंतर आता मी गाडीमध्ये बसतो, पहिले बिरकं बिरकं टाकून घ्यायचंय. क्विकमध्ये जाऊ आणि क्विकमध्ये काम करून टाकू लगेच. चला तर मंडळी आता शिवा सुद्धा टाकलाय मधी.
याला मागून दाखव याला.
तिकडे शेजारी श्री समाभाऊचं वासरू मधी आहे, हे बघू शकता. समा नाव काय ठेवलं रे त्याचं?
माऊली चालू आहे.
हा माऊली, माऊली.
माऊली माऊली फोन चालू आहे. पैसे शर्तीला घेतले असं असं तसं मग काय सोडतो का त्यांना? कवर सोडतो कुठं
तर बघू शकता असं काय पॅटर्न आहे. तर निघू पॅटर्न घेऊन. इकडं पैलवान काय म्हणता पैलवान, हा नाद कस काय
फुकट सोडा ना नादला बेकार आहे.
नाद लय बेकार आहे.
पाठमागे का वर लाईट मध्ये घाबरू
तर मंडळी तुम्हाला काय वाटतंय, आपलं गोर पळल का नाही पळल याची गॅरंटी कमी आहे, पण ठीक आहे चाललोय घेऊन जाऊ, जो होगा देखा जाएगा.
बांधू का राहुल भाऊ?
इकडून आणलंय आता आपलं भिरक. मंडळी आता आपली गाडी पोहोचली आहे टांग्यांच्या ठिकाणी. आता बैल सोडत आहे सगळ्यात पहिले, बैल सोडून घेऊ आणि मग दाखवतो तुम्हाला सगळं सगळं पुढं पुढं हळूहळू.
आता रो धरायला तू
हो म्या, हो म्या, हो म्याला
ए तिकडे जायचंय.
सगळे येतील, सगळे येतील. तू दाखव पहिले तो तोंड.
लय लांबून आलो
<laughs> हे काय गोरे गोरे.
घेऊन टाका आम्हाला. आम्ही ब्लॉगर झालो बघ तुमच्या आले.
हो शंभर टक्के करा, शंभर टक्के करा.
ओळखलं का तुम्ही मला? त्या दिवशी मी तुमच्या इकडे आलतो.
हा काहीच विषय नाही. राहिलं याला म्हणता नाद. ते आहे. काठी द्या काठी. बस का?
सगळेच म्हणतील आता.
हा हो, बस का? हाय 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 हाय. मग वासरच पळवाय करताच आणले होते. कोण आहे गजानन खिलाडी? आयला तुम्ही सगळे इकडे होते, आम्ही ती- गोरे तिकूनचे तिकडेच काढून दिले. नाही नाही, आम्ही गोरे गोरे धरली होती मावाली घरची. मावाला एक होतं आणि सम्याचं एक होतं. मिनी बकासूर मरदे.
खाली खाली आणायचं ना.
आपण काय अं, नाव ठेवेल नव्हतं मग त्याच्यामुळे म्हणलं मरदे करून टाकील. ए, गप्प आहे. हा मस्त पैकी क्वालिटी येऊ दे. तर मंडळी पाट्या बिट्या आवरल्या आहे आणि आता आम्ही पिकअप जवळ आहे बघा. पिकअप मधून मोठा गोराज आहे, शिवा तो खाली उतरवलाय आणि आता मला जायचंय घरी, कारण आपल्या श्रीला आता घरी बांधू, त्याला चारा विरा टाकू. आणि पाटी तुम्हाला कशी वाटली कशी नाही तेवढं कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसोबत तुमचं स्वागत मी कायम करत राहणार. तोपर्यंत बाय बाय.